नमस्कार, ए बी फूड कॉर्नर चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नवरात्री आली आहे, नवरात्री स्पेशल आज आपण अशी डिश पाहणार आहोत. नऊ दिवस कोणाकोणाला उपवास असतात, कोणाला उठता बसता उपवास असतात, मग त्यांच्यासाठी रोज काय खाणार, रोज साबुदाणा हा पोटाला चांगला नाही, त्यासाठी मी छान अशी आज डिश तुमच्यासाठी घेऊन आले आहे, ती म्हणजे upvasacha paratha. छान असा मऊ मऊ हा paratha तयार होतो, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा त्रास खाण्यासाठी होत नाही. चला पाहूयात आता साहित्य आणि कृती. तेल घेतलेलं आहे, दोन मोठ्या आकाराचे मी बटाटे उकडून घेतलेले आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, एक कप मी राजगिराचं पीठ घेतलेलं आहे, चार हिरव्या मिरच्या, आलं आणि जिरं मी घेतलेलं आहे. आता त्याचं वाटण करून घेतलेलं आहे आणि बटाटे किसून घेतलेले आहेत. आता किसलेले बटाटे मी काय केलेले आहे, एका बाउलमध्ये काढून घेतलेले आहे. त्यामध्ये पुन्हा एक कप राजगिऱ्याचं पीठ टाकलेलं आहे, हिरव्या मिरचीचं वाटण जे केलं होतं आपण ते टाकून घेतलेलं आहे आणि चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे. आता ते सगळे एकत्र करून छान पीठ असं मळून घ्यायचं आहे. थोडंसं मऊसूत असं पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. जर तुमचे बटाटे थोडेसे ओलसर असतील तर थोडं राजगिऱ्याचं पीठ तुम्ही अजून वापरलं तरी चालेल आणि घट्ट असा आपला गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता मऊ मऊ पण झालेला आहे. आता पाच मिनिटं मी हा गोळा काय करणार आहे, मुरायला ठेवणार आहे पीठ हे. आता पोलपट घेतलेला आहे, त्याच्यावरती थोडंसं कोरडं राजगिराचं मी पीठ घेतलेलं आहे आणि चपातीचा आकार कसा असतो तेवढं मी लाटून घेणार आहे. तुम्ही आपण सेम जसं चपातीला पीठ वापरतो लाटण्यासाठी तसंच सेम ही प्रोसेस करायची आहे. थोडंसं पीठ घ्यायचं आहे सुकं आणि त्याच्यावरती असं लाटून घ्यायचं आहे जेणेकरून चिटकू नये. आता मी काय केलेलं आहे, फुलक्याचा आकार जेवढा असतो ना मोठ्या फुलक्याचा, तेवढे माझ्याकडे एक प्लेट होती, त्या प्लेटने मी गोल आकार असा कट करून घेतलेला आहे आणि छान असा आपला paratha लाटून झालेला आहे. तुम्ही पाहू शकता मऊ छान असा पातळ असा paratha आपण तयार केलेला आहे. आता काय करायचं आहे, तो भाजून घ्यायचा आहे. त्यासाठी मी मध्यम आचेवरती पॅन गरम करून घेतलेला आहे, त्यामध्ये थोडंसं तेल टाकलेलं आहे जेणेकरून paratha खाली चिटकू नये म्हणून. आता दोन्ही साईडनी छान असं आपल्याला खरपूस होईपर्यंत काय करायचं आहे, भाजून घ्यायचा आहे. तो भाजताना तुम्ही तेल वापरू शकता उपवासासाठी किंवा तूप वापरू शकता, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला तेल तूप काय वापरायचे ते वापरू शकता. आता तुम्ही पलटी केलेला आहे, दुसऱ्या साईडने पण छान असं भाजून घ्यायचा आहे. राजगिऱ्याऐवजी तुम्ही साबुदाण्याचं पीठ वापरलं तरी चालेल. साबु साबुदाण्याचं पीठ जर तुम्ही वापरलं तर ते जास्त वेळ मुरायला ठेवा, कारण ते साबुदाणा आपला थोडासा असा जड पण असतो पचायला आणि कडकही असतो, म्हणून त्याला जरा मुरायला वेळ द्या. आपण ह्याला पाच मिनिटं कसं वेळ दिला तसं त्याला साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं वेळ तुम्ही द्या. आता छान असं दोन्ही साईडने मी आपला हा paratha काय केलेला आहे, भाजून घेतलेला आहे. माचेवरतीच आता मी एका प्लेटवरती काढून घेतलेला आहे. तो तुम्हाला दाखवत आहे तो किती छान असा मऊ paratha आपला तयार झालेला आहे. आणि हा paratha नाही का बराच वेळ आपला मऊ राहतो आणि खायला सुद्धा छान आहे, चवीला सुद्धा खूप छान लागतो. एकदा केला तर तुम्ही सारखे सारखं कराल असा हा चविष्ट असा आपला paratha तयार होतो. रेसिपी तुम्हा सर्वांना कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.